सानेगुरुजी विद्यालयात आंतरराष्ट्रीय योग दिन उत्साहात साजरा. संपूर्ण विश्वात दोन हजार पंधरापासून योगाचा प्रचार आणि प्रसार व्हावा या उद्देशाने एकवीस जून हा आंतरराष्ट्रीय योग दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये योगाबाबत जागृती निर्माण करण्याच्या उद्देशाने अवंतीनगर येथील सानेगुरुजी माध्यमिक विद्यालयात अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात योग शिक्षक हरिदास कोयले व भरत सूर्यवंशी यांनी विद्यार्थ्यांकडून योगाभ्यास करून घेतला. त्यांनी विद्यार्थ्यांना विविध योगासनांची माहिती देत प्राणायाम, ताडासन, वृक्षासन, भुजंगासन या आसनासह सूक्ष्मक्रियांची प्रात्यक्षिके करून दाखवली. मुख्याध्यापक इस्माईल शेख यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना योगाचे दैनंदिन जीवनातील महत्त्व पटवून देत योग ही भारताने जगाला दिलेली अमूल्य देणगी आहे. योग हा आपल्या देशाचा समृद्ध सांस्कृतिक ठेवा असून निरोगी आयुष्यासाठी प्रत्येकाने नियमित योगाभ्यास करावा. योगामुळे मनशांती मिळते, शरीर निरोगी राहते आणि आत्मविश्वास वाढतो, असे या प्रसंगी सांगितले. या कार्यक्रमात सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होत योगाचे विविध प्रकार करत योग दिन साजरा करण्यात आला.